जय बाळू मित्रांनो, आता आले बघा मसरा या बाजारात. बघूया जरा मसरांचा दर दर वगैरे कसं काय आहे ते सांगोल्याचं कसं कसं आहे, आपण जरा करूया चौकशी, विचारूया आपण शेतकऱ्याशी. म्हैस आहे बघा, चांगली वेळेला झालेली म्हैस आहे. जरा कोण आहे मालक, जरा कसं कसं जरा करूया संपर्क. कोण आहे तुमच्या काय म्हैस? जरा या मोर जरा. किती सांगितलं माऊली हो म्हशीचं?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगते. किती वय याय झाले, किती वय येतं हे?
तिसरं या.
तिसरी आता आहे वय. आता दुसऱ्याला किती पिळलं?
सात लिटर.
सात लिटर पिळले का? दुसऱ्याला सात लिटर पिळलं म्हणते ते. पासष्ट हजार रुपये सांगते. दाता बिताला कसं आहे हो?
दाताला जुळले.
जुळलंय का? दाता वगैरे जुळलेला आहे बाई. पासष्ट हजार रुपये सांगते ते. दुसऱ्याला वे चांगलं चाललंय. आता हे पोटात आहे ते तिसरं किती महिने अजून बाकीला?
आठ दिवस.
आठ दिवसात, आठ दिवसात येते बघा. बघू शकता आपण पाठीमागत नवी म्हैस. जरी कुणाला पाहिजे असेल तरी यांच्याशी संपर्क करून घेऊ शकता. मामा नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा.
होय. चौऱ्याण्णव तेवीस ब्याऐंशी नव्वद अडुसष्ट.
नाव सांगा, गाव सांगा.
शंकर पाटील, कवठे मंकाळ.
कवठे मंकाळचं का काय ते तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकता. बघूया आपण पुढं बे सांगोल्याचा मसरांचा बाजार. इकडे एक आहे बघा, हातीच्या मापाचीच म्हैस आहे. जरा बघूया मालका सांगा किती म्हणतात काय. जरा मस्त आहे बघा म्हैस बी. विचारूया मालकाला किती म्हणते ते काय, जरा किती यायला झाली काय, जरा कसं कसं. किती झालं हो मामा म्हशीचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी यायला झाले. कसं कसं आहे?
येल झाले.
किती आहे? किती राहिले बाकी अजून तिचे?
महिनाभर.
किती किती वय आता आता पोटातलं?
तिसरं.
तिसरे आता. दुसऱ्याला किती पिळली?
दहा.
दहा लिटर पिळली का? दहा लिटर पिळी म्हणते बघा दुसऱ्याला. पंच्याऐंशी हजार जरी व्यवहारला बसलं काय तर मागं मोर करून देणार.
हो हो
सांगा नंबर एकदा, नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर दोनशे अठरा एकशे एकोणतीस.
नाव सांगा,
भुशे.
गाव कुठलं?
मांजरी.
मांजरी जाईल बघा. हे तरी कोणाला पाहिजे तरी बघून घेऊ शकता आपण. बघूया पुढं बी आपण सांगोल्याचा मसरांचा बाजार.
हॅलो.
इकडं आता वेलेली म्हैस आहे बघा. आता हे वेली आता ही किती वय किती वय आता आहे काय जरा बघूया, जरा मालका संग संपर्क करूया जरा. कोण आहे मालक, कोण आहे? चालू घेतली का? अरे वा वा, मस्त मस्त मस्त. अरे जसं जाईल तर तुम्ही व्यवहार व्हायला काय भानगड आज बाळू मग काय सगळ्याला पावायला काय मस्त. इकली आहे बाबा. किती इकली दादा? पन्नास हजार इकली आहे. मस्त झालं. किती आहे यात? किती आहे? पहिलाच आहे का? बेस्ट बेस्ट, चांगलं. पन्नास हजार रुपयाला व्यवहार झाला बा. मामा हरवल्या तर मामा लागल्या नोटा मापाला. कुठलं गाव माऊली?
आमचं बामणी, कागल बामणी.
बामणी का कागल बामणी तालुका कागल जाय.
कागल.
बेस्ट बेस्ट. कागल कडा बघा मामा. हे गडी सांगोल तालुक्यातला जाय बघा. हे हे लांब चालले बघा. मस्त व्यवहार झालेला आहे यांचा. पन्नास हजार रुपये झाले. खाली काय झालं रे? रीड आहे मस्त, टिकी रीड आहे बघा कपाळात टिकी रीड आहे. ते आपले हाय बघा ते जो काय बघा टिक्की खाली काय तर टिकी रीड आहे. हा टिकी रीड आहे. गेलं गेलं मामीला म्हणायचं खाली काय तर टिकी रीड आहे. आलेले आजोबा आल्या तर घेऊन तर विचारू आजोबासने कसे काय जरा कसं कसं. म्हाताऱ्या माणसाला विचारायला जरा चांगलं असतं, जरा सांगते बरोबर. मामा किती वय आता गेलेली? पहिला रोज आहे वय. बर बर बर, मस्त. खराब नाही केली हो काका म्हैस? खराब आहे वय, म्हणजे खाली राहायला त्याला त्याला. गाव कुठलं? उमदी तालुका? जत तालुक्यातलं मामा आहे. किती सांगितलं म्हशीचं?
चाळीस हजार रुपये सांगते बघा म्हशीचं. खाली काय आहे पा पिलू काय रीड आहे का? बेस्ट रीड आहे बघा खाली. चाळीस हजार रुपये सांगते. तर ते व्यवहाराला बसलं तरी मागं मोहर काय तर करून देणार. हां बरं बरं बघूया आता यांच्याकडे काय काकापाशी काय नंबर नसणार आहे. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा मसरांचा बाजार. इकडे काय बुहरी म्हैस आहे बघा. बुहरी आहे, जरा विचारा मालकासनी कसं कसे काय म्हणतात, जरा संपर्क साधूया मालकासंग. मामा किती झालं म्हशीचं?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये झाले का? बाय का येईल या किती आहे किती महिने ये गाव?
गाब आहे. आता त्याला पंधरा दिवसांनी दहावा सरते.
म्हणजे आता पंधरा दिवसात येते या. पंधरा दिवस बाकी आहे.
हा येते.
बा किती वय आता आहे?
हे दुसरे येत आहे.
पहिल्याला किती पिळी हो?
साडेतीन.
साडेतीन लिटर पिळी. मग आता अजून वाढतं या. नाव सांगा जरा तुमचं.
गणी खान पीरखान पठाण, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर.
पंढरपूर. किती सांगितलं पाहिजे पेमेंट अजून सांगा.
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये सांगते. म्हणजे व्यवहारला बसलं तर काय तर मागं मोहर करून देणार.
हो हो देणार.
असं आहे बघा यांचा नंबर, मोबाईल नंबर आहे ना, सांगितलं का तुम्ही?
हाय हाय हाय. अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर शहाऐंशी.
हा असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकताय. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा मसरांचा बाजार. इकडे म्हैस चालू आहे बघा, मस्त म्हैसा व्यवहार चालू आहे यांचा. बघूया किती काय व्यवहार चालू आहे यांचा. लय अडथळा नाही नको मध्ये. मस्त आहे म्हैस यायला झाले, चालू आहे व्यवहार त्यांचा. शेतकरी आहेत, म्हैस बी चांगले बा, कासाला यायला झालेली म्हैस आहे. ओ काका किती सांगितलं म्हशीचं?
पासष्ट सांगितले.
पासष्ट हजार रुपये सांगितलं होय. यायला झाली का?
हा, यायला
किती राहिले आता टायमिंग याचं?
वरचा दिवस राहिले.
पाच सहा दिवस टायमिंग राहिले बघा. यायला झालेली म्हैस आहे. किती वय आता हिचं? दुसरं दुसरं.
दुसरा आहे.
पहिल्याला किती पिळली?
हा, साडेसहा.
साडेसहा पिळली होय. बस बसत बसत. हा सांगा नंबर एकदा.
हा, नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव झिरो आठ झिरो नऊ.
गाव कुठलं?
हा, सांगोला.
सांगोलच आहे होय. नाव काय?
हा हा, शेळके.
शेळके. जरी व्यवहारला बसलं काय मागं मोहर करून देणार.
होय होय, नक्की नक्की.
हा बघा अशी आहे बघा, पासष्ट हजार रुपये सांगते ते. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. बघू आपण पुढे बी सांगोल्याचा मसरांचा बाजार. ठीक आहे, म्हैस आहे बघा. बघू जरा आजी आले बघा घेऊन. हे आताची पिढी बघा येते का? आता पिढी कुठं तर बसते, पण आजी बघा एवढ्या सकाळ सकाळ म्हैस घेऊन आले, ते उभा राहिले काना बिनाला बांधून मस्त मध्ये. जरा विचारू आजीला सगळे दर वगैरे. आजी किती सांगितलं म्हशीचं?
म्हशीचं नव्वद.
नव्वद हजार रुपये सांगताय होय. किती यात किती आहे?
हाय हा या दुसरं.
दुसरी यात आहे होय. बघू जरा कासाला जरा सरा मागे बघा.
हा बघा.
कासा बिसाला किती राहिले यायला? टायमिंग किती यायचं अजून?
आता ये पण झाड्याला पडली.
हा यायला झालं थोड्या दिवस, मी पंधरा दिवसात येते बघा. नाही पंधरा दिवसाच्या आत येते म्हणते ते. नव्वद हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं आजी हो?
गाव लोणार पळकर वाडी.
लोक लोक लांब ना आलाय की तुम्ही मग. किती सांगितलं हो म्हशीचं?
किती सांगितलं म्हशीचं?
एक वीस एक वीस एक
एक लाख वीस हजार रुपये सांगते बघा. म- म्हैस बी आहे बघा त्या मापाची. किती राहिले यायला? टायमिंग किती आहे हो?
दोन चार दिवस राहिले.
दोन चार दिवसात येते. किती येत आहे?
आता पाचवं येत आहे.
पाच येत आहे. चौथ्याला किती पिळली?
दहा दहा लिटर पिळी.
दहा पिळली का? बर बर बर. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
अहो, कासाला बी चांगलं आहे बघा म्हैस, मस्त आहे. जरा नाव सांगा तुमचं.
हनुमंत भागवत नरोटे.
नरुटे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा पंचावन्न एकोणीसशे एकाहत्तर.
गाव कुठलं?
आष्टे, मोहोळ तालुका.
अस मोहोळ तालुक्यातला मामा आहे. जरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकता. व्यवहाराला बस तरी मागं मोहर करून देणार.
हो.
हे बघा, हातात हात गाठला याने. आता व्यवहार चालू आहे यांचा. जरा चालू द्या व्यवहार यांचा. किती म्हणते ते काय जरा बघूया. ओ माऊली, घ्या बरं. काय सांगितलं रेडीचं हो?
अरे एडील सांगतोय अकरा हजार.
अकरा हजार रुपये रेडीचं. अकरा हजार रुपये सांगताय बघा. मागितले नाही?
मागितले की.
कितीला मागितली?
मागितले सहा हजाराला.
सहा हजार रुपयाला माहिती बा. असं असं काय असेल तुमचं तो- काय त्यांना परवडलं देतील, तुम्हाला परवडलं घेतील, त्याला काय असं काय नसतं. चालू दे बाबा. सहा हजार रुपयाला मागितली त्यांनी, अकरा हजार रुपये सांगितली. अशी हाय बघा रेडी. बघू आपण पुढे बे सांगोल्याचा मसरांचा बाजार. बोर बघू जरा. हे ते रेडी चांगले आहे बा, मस्त आहे रेडी. किती म्हणतात मामा? किती झालं मामा रेडी हो?
सांगितलं तेरा.
तेरा हजार रुपये सांगताय. ती जात कुठली?
मोरा.
मोरातला आहे होय. एव्हा हे मोरा जातीतला बा. तेरा हजार रुपये सांगते ते रेडीचं. मस्त हवा रेडी बी. गाव गाव कुठलं मामा?
बेनूर.
बेनूरचा आहे होय. मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बावन्न दहा.
नाव सांगा.
बेनूर.
बे- तिकडे रेडी काय बघा मस्त. बघू जरा मालका संग असं मा- आजी मा मावशी आहे त्या मावशीला विचारूया किती म्हणते त्या काय जरा. किती चाललं मावशी हो रेडीचं? दिली का? कितीला दिली? सोळा हजार रुपये दिली होय. सोळा हजार रुपयाला झाला बघा रेडीचा व्यवहार. मस्त. आता काय मावशीला आता काय हे करायला नको. झाला बघा सो- रेडी व्यवहार. सोळा हजार रुपयाला ही रेडी विकल्या. बघू आपण पुढं बे सांगोल्याचा मसरांचा बाजार. गडी आला बघा कोट घालून आता. भाऊ रेडी घेऊन आला. जरा किती म्हणतोय काय जरा रेडीचं जरा विचार आहे गाड्याला. दादा, किती सांगितलं?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. पहिला रोज आहे ना?
हा.
जाता पिताला कशा भावाला माहित नाही काय? जात कुठली याची?
काय माहित.
माहित नाही.
पंढरपूर आहे.
ते पप्पा नाही तर म्हणते पप्पा बाहेर गेले तर गडी उभा राहायला घेऊन. पन्नास हजार रुपये सांगते. गाव कुठलं दादा?
लोटेवाडी.
लोटवाडी आहे. मसोबाच्या गावचा आहे बघा हे. मसोबा देवस्थान मग तुम्हाला माहित आहे, मसोबा देवस्थान त्यातला गडी आहे हे. पन्नास हजार रुपये सांगते. हा, सांग जरा नंबर तुझा.
शहात्तर सहासष्ट सत्त्याण्णव सव्वीस बहात्तर.
नाव काय?
संचित पडळकर.
पडळकर, लोटवाडी. बघा असा हा याचा नंबर. जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. अशी आहे बघा रेडी, मस्त आहे रेडी बी. मागा बिगा काय चला का बाय ना? काय बाय का का बाय किती बाय का बाय? दहावा म्हणजे यायला झालेली बघा रेडी. जरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकता.
बघा आता हे म्हशीने सगळा गुलाल टाकलाय, म्हणजे व्यवहार झाला काय वाटतं. जरा बघूया जरा मालक कोण आहे काय. जरा काय लाईन सगळी रंगवल्या गाड्यानं. कोण आहे मालक? तुम्ही काय होय? किती आणल्या होत्या?
बारा म्हशी होते, अकरा दिले त्या.
बारा म्हशी आणल्या तर अकरा दिली, एक राहिली आहे. म्हणजे बघा इकडं राहिले एक. मग एका शेतकऱ्याने घेतल्या का कशा येईल अशा दिल्या?
या दोन शेतकऱ्यांनी घेतले आहेत.
दोन शेतकऱ्यांनी घेतल्या होय. दोन म्हशी दोन शेतकऱ्यांनी अकरा म्हशी घेतल्या. आता हिचं किती सांगितलं हो माऊली? हिचं किती सांगितलं?
सांगायला एक दहा
एक लाख दहा हजार रुपये सांगते. या बघा म्हशीचं किती आहे? यात किती आहे?
तिसरा आहे.
तिसरी यात आहे होय. दाताला कशी आहे?
दाताला बघितलं नाही का?
जुळले का? बर बर. एक लाख दहा हजार रुपये सांगते बघा ती. म्हणजे या व्यवहारला बसलं का तर मागं मोहर करून देणार. नंबर आहे मालकाचा, सांगा जरा नंबर.
बहात्तर एकोणपन्नास बहात्तर एकोणपन्नास बारा एकसष्ट त्र्याऐंशी.
नाव सांगा.
शिंगू महादेव हजारे.
गाव कुठलं?
बेहरी चिंचोली, मासुबाई देवापाशी.
बेरे चिंचोलं. हा योगा इथला जायचं गडी. जरी कोणाला पाहिजे असेल तरी बघून संपर्क करून घेऊ शकताय. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.